नमस्कार, आम्ही आलोय नाईटला, चाललोय मासे पकडायला. माझ्यासोबत आहे सौरभ, सुजित, अक्षय आणि इकडे आकाशने काहीतरी पकडलंय.
शिल्पू.
दाखव रे. बघताय तुम्ही केवढा मोठा खेकडा आहे,
उडीव.
मोठा आहे रे.
हा सरळ होता.
आकाश मग अडे.
उडी उडी.
तर माझ्यासोबत आहे तुषार आणि राख्या. तर आम्ही नाईटला आलोय आपण, आता चाललोय मासे पकडायला. तर तयारीतच आहे. तुषारने घेतलाय. तुषारला काय बोलतात?
शिलू.
म्हणजे भाला टाईपमध्ये असतं, हे मोठे मासे पकडण्यासाठी यूज होतो याचा. आणि सौरभने पण काहीतरी घेतलं आहे,
पागेरू मासे पकडणे झाला.
पागेरू बोलतात, म्हणजे जाळ्या टाईपमध्ये असतं हे, छोटे मासे पकडण्यासाठी उपयोग होतो याचा. तर चला सगळे रेडी आहेत. राख्या रेडी ना? चलो फटाफट निघालो आता मच्छी पकडायला आपण नदीवर. आणि गावी आलो आणि मच्छी पकडायला नाही गेलो तर काय मजा नाही. तर आपल्यासोबत आहेत सगळेच. तुषार चलो,
हा चला मासे माराय, मासे माराय.
तर मजा येणार आहे. बघूया कोण किती मच्छी पकडते ते. आणि पाऊस नाही आहे, आणि पाऊस असल्यावर काय बोलतो सुजित?
दोन ग्रुप करूया किशोर परत दोन ग्रुप, दोन ग्रुप, दोन ग्रुप करायचे आपल्याला.
ओके, दोन ग्रुपमध्ये जायचं.
इकडे बाकीचे सगळे इकडे, तिघ जण इकडे, चौघ जण इकडे.
चालेल चालेल, ठीक आहे. चलो, तर दोन ग्रुप तयार करायचे लवकर लवकर.
मेन ग्रुप आमचा इकडे आहे, मेन ग्रुप तिकडे आहे.
चला, काय पहिला रेड सिग्नल.
लिंबू आमच्याकडे आहे. बॅटरी तिकडे बघ, तिकडे बघ, रेड तिकडे.
चलो, आज आहे गावचा आपला लास्ट दिवस आणि ब्लॉगचा भाग नंबर तीन. तर आज मजा येणार आहे कारण आज लास्ट नाईट आहे आणि आज प्लॅन केला आहे मच्छी पकडायचा. सगळेजण रेडी आहेत आणि आज पाऊस पण नाही आहे, त्यामुळे चांगली गोष्ट आहे, कारण पाऊस नसेल तर मच्छी आपल्याला चांगली भेटू शकते. चला लवकर लवकर, पावसाची साथ चांगली भेटली कारण दोन दिवस खूप पाऊस होता, बघितलं असेल लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही. आपण नदीवर पोहोचतोय आता आणि आमच्यामध्ये पैज लागले की जास्त मच्छी कोण पकडणार आहे. सौरभ, किती रुपये लागलेत? पाचशे एक रुपयाचा बक्षीस जो जास्त मच्छी पकडेल त्याला. तर बघूया आता आपण प्लॅन करणार, दोन ग्रुप बनवणार आहे कारण एका ठिकाणी एवढे जण जाऊन मच्छी नाही भेटणार. चला फायनल बघता तुम्ही, पोहोचलोय नदीच्या काठावर आहे आता आपण. अशा प्रकारे मच्छी पकडली जाते. पाण्याचा आवाज एकदम बघताय तुम्ही, वाव. तर पहिली मासा भेटलेला आहे, तर सौरभने उद्घाटन केलंय. तर चला अशा प्रकारे म्हणजे शांत राहावं लागतं. तुमचा आवाज असेल किंवा पाणी जास्त प्रमाणात हालचाल केली तर मच्छी भेटण्याची शक्यता कमी असते. चला, चिखल खूप मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे पूर्ण पाय टाकल्यानंतर पूर्ण खाली जातो. तर थोडं आरामातच चाललोय आपण.
कारण जास्त प्रमाणात जेव्हा चिखल असतो तेव्हा पाय रुतण्याचे किंवा पडण्याचे चान्सेस जास्त असतात. आपली टीम सगळी गेले पुढे. अजून या साईडला पण कोणतरी मच्छी पकडायला आलंय, बघू शकता. तर पूर्ण असं सामसूम वाटतंय. आवाज येतोय बेकडांचा. सारी शांतता आणि त्यामध्ये असा आवाज खूप एकदम भारी वाटतंय. पण आवाज पण खूप डेंजर येतात. तर चला पुढे पुढे. अशा प्रकारे जाळं टाकलं जातं.
भेटले, सोडू नको.
भेटला
चार भेटले तरी बस झाली.
पिशवी भरायची आहे लवकर लवकर. तर अशा प्रकारे तुमच्याकडे टॉर्च चांगली पाहिजे, त्या प्रकारे तुम्हाला मच्छी दिसली पाहिजे.
पुढे पुढे काय माहिती माहिती
आवाज करू नको, आवाज करू नको, गप्प राहा.
जागे गप्प रे. दिसलं तुला?
आले आले.
केवढं आहे? लहान आहे?
दोन आहेत. तू गेला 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 गेला.
वरती वरती गावलं आपल्या वरती गेली सगळे गावणार असं बाबा.
वरती आहे, वर
अशा प्रकारे शांतपणे जावं लागतं.
चलतंय रे ते,
बघू शकताय पुढे पाणी.
चलता
तर इकडे पाण्याचा पण वरून फ्लो येतोय, त्यामुळे मच्छी
वरती गावला
तर बघताय तुम्ही इथे आपल्याला खूप मच्छी भेटते. त्यामुळे आपण असंच या लाईनीत पुढे जाणार आहे, कारण इकडे मच्छी जास्त भेटण्याचे चान्सेस आहेत. सौरभ तर एकदम डोळे फाडूनच बघतोय, एक भी नाही छोडेंगे साला. सुजितला आज काय डबल चष्माच दिसतोय वाटतं. आज खूप मच्छी दिसते तुला. अक्षय भाई पिशवी घेऊन रेडीच आहे, फक्त पकडा तुम्ही कोणती पण. सौरभ तर बघ फुल तयारीतच आहे, भेटली की लगेच पकडतोय.
असले तर
जागा पण असते की एकाच जागी आपल्याला चार पाच मासे सुद्धा भेटतात. तर आपण ट्राय करतोय.
वरती गेली.
हे दगडच्या दगडाच्या इकडे आहे बघ,
मोठा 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 मोठा
कोणता मासा आहे? शिंगटी. तर फायनली आपले रात्रीचे खेळ चाले चालू आहेत अजून. आणि मी आहे आता सौरभ, अक्षय, सुजित हा वेगळा ग्रुप आहे. तर आम्ही या साईडला आलोय, अपोजिट साईडला. आणि तुषारचा ग्रुप वेगळा आहे, ते सहा पाचच्या साईडला आहेत अजून. तर थोड्या वेळाने तिकडे पण जाईन मी, बघूया त्यांनी पण किती मच्छी पकडले. पण आपली सुरुवात तर खूप छानच झाली.
गरम पाणी आहे, गरम पाणी पण एवढं नसतं.
म्हणजे मच्छी स्टार्टिंगलाच भेटायला सुरुवात झाली. कारण कधी कधी असं असतं की पूर्ण नदी पालथी घातली तरी मच्छी भेटत नाही, पण आज आपला दिवस चांगला आहे. तर चला पुढे बघूया किती मच्छी भेटते. तिचा मासा पकडलाय सौरभने, दाखव रे.
हे माझ्या हातात हे आहे. गेली गेली.
मोठी आहे रे, मोठी आहे.
अजून एक, अजून एक, अजून एक दाखव. पाणी हा खाली दाखव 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 ना.
सुजितचं लक्ष भारी आहे. वेगळा मासा भेटलाय आपल्याला, टोकेरी मासा, खूप मोठा आहे.
टोकेरी मासा, टोकेरी. जो मोठा असतो तोच बारका पिल्लू आहे त्याचा.
वा खूप छान. सौरभने चांगली मेहनत केली आहे पकडण्यासाठी.
हे थांब थांब, हळू हळू हळू.
त्या साईडला मासे आहेत, कारण इथे तीन चार मासे भेटलेत आपल्याला.
पाणी पाणी करू, पाणी करू नको. हे हळू, खाली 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 बघ.
तर नीट बघा, सुजित शोधातच आहे. मेहनत असते बघा मच्छी पकडण्यासाठी, तेवढंच लक्ष आणि तेवढी धावपळ पण करायला लागते. सौरभ आणि सुजित खूप मेहनत करतायत. आकाश इकडे पिशवी, अक्षरी पिशवी पकडलाय.
ए, गेला बाळा, ही होता अजून दोन आले का? अरे अजून होती भाई,
काय समजली? हे अजून बघ असेल इकडे बघ,
अजून होता भाई. ए अजून होता वेळ्या.
इथे असणार, इथे असणार.
नाही नाही, अरे पडला पडला तो ए.
होऊ दे खर्च. हे तल्याचं पाणी माल्याला सावकाश. मी आता मी आलोय दुसऱ्या ग्रुपकडे, तुषार आणि राख्या इकडे पकडतोय. तर बघूया त्यांना मच्छी किती भेटला. हे दाखव आकाश, हे कोणतं आहे?
टोकी.
टोकी.
हे बघ.
वाव मजा येईल. चला आज मजा येणार आहे. किती आहेत? बाकी पण पकडले छोटे छोटे, बघा पिशवी भरली आहे. तर चला सगळे एकत्र भेटलो आता, नंतर बघूया किती मच्छी भेटते अजून. एक आहे पाचशे एकचं प्राइस आहे, पाचशे एक अक्षय, पाचशे एकचं प्राइस आहे. हे बघताय तुम्ही या साईडला मच्छी हो जास्त आहेत आमच्या ग्रुपचे जास्त.
टोकी टोकी बघ.
बघताय मित्रांनो, एवढी पिशवी भरून मासे भेटले तर सगळे हॅप्पी आहेत. कसं वाटतंय सगळ्यांना? तर चला घरी लवकर लवकर.
उडी उडी उडी.
चालेल चालेल, नेक्स्ट टाइम अजून अजून प्रयत्न करू, कारण आता टाइम नाही आहे, लवकर लवकर करत. तल्याचं पाणी मल्याला कसं आहे, काय म्हणतोस?
चला पाणी नळाला गेलो.
तर चला घरी पटापट.
समजली.
काय समजले वाला, चल घरी. तर चला पुढच्या प्रवासाला. तर फायनली निघालो आपण घरी, कारण खूप रात्र झालं. तर चला घरच्या प्रवासाला. तर फायनली मित्रांनो जेवढी मच्छी पाहिजे होती तेवढी भेटली, कारण आपल्याकडे वेळ कमी आहे आता. तर आपण निघालो आता घरी. तर मच्छी खूप छान भेटली आणि मजा येणार आहे आज रात्री जेवायला, कारण आपण आता घरी जाऊन शिजवणार आणि त्यानंतर जेवणार, कारण आपल्याकडे वेळ कमी आहे. पण एक मजा आहे गावी आल्यानंतर नदीचे मासे खाण्यासाठी जी मजा येते ते समुद्राचे मासे खायला नाही, कारण समुद्राचे मासे नेहमीच खातो आपण, पण नदीचे मासे खाण्यात जी मजा आहे. आणि आज खूप मेहनत केली आहे सगळ्या मुलांनी, सौरभ आहे, तुषार, सुजित, सगळ्यांनी मेहनत केली आहे, राख्या. तर चला फायनली घरी निघतोय आपण. तर भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत पब्लिक
चलो bye bye, tata, see you, good night.
चलो गुड नाईट.
प्रकारे घरी येऊन साफ केले जातात मच्छी. त्यानंतर कट केले आपण आणि आता मीठ मसाला लावून फ्राय केलं जाणार. सगळं कट करतोय आणि आणि बघताय तुम्ही त्याच्या आधी मच्छी आणले अशा प्रकारे फ्राय केली जाते. ही सुकी आहे, त्याच्यात ग्रेव्हीवाला पण करू शकतो. तर मजा येणार आहे. चलो.
फळाची जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन माते मान कामना पूर्ती, जय देव जय देव तो कृष्ण मुरारी. वेडी झाली राधा ऐकून बासरी, वेडी झाली राधा ऐकून बासरी.